नमस्कार, संध्या सिद्धी क्रिएशन मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. ऋतू बदलतोय, थंडीला सुरुवात होतीये आणि नवीन ऋतूबरोबर, बदलत्या ऋतूबरोबर आहारामध्येही बदल केला जातो. थंडीमध्ये विशेषतः मेथीचे किंवा डिंकाचे लाडू बनवले जातात, पण बरेच जण मेथीचा कडवट स्वाद बघून नाक मुरडतात. तर आपण एका अशा पद्धतीनं हे लाडू बनवणार आहोत की जे लाडू खाल्ल्यानंतर कोणीही तोंड वाकडं करणार नाही, तर उलट आवडीनं आणखी एक लाडू मागून खातील. तर चला आपण मग हे लाडू बनवायला सुरुवात करूया आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे मखाने, बदाम, काजू, वेलदोडे, तूप, किसलेलं सुकं खोबरं, डिंक, तीळ, हळीव, याला हलीम पण म्हटलं जातं, खारीक पावडर, चिरलेला गूळ, गव्हाचं पीठ आणि यामध्ये मेन महत्त्वाचा इन्ग्रेडियंट असणार आहे आणि तो म्हणजे मेथी. पण मेथी कडवट होत लागते आणि ही मेथी कडवट लागू नये म्हणून आपण मेथीला थोडं वेगळी प्रोसेस करणार आहोत की ज्याच्याने आपले लाडू अजिबात कडू होणार नाहीत. तर करूया मेथीची प्रोसेस. मेथीचे लाडू करण्यासाठी आपण ही जी मेथी आहे ही मेथी आपण मिक्सरला पावडर बनवून घेणार आहोत आणि त्यानंतर ती आपण उकळत्या दुधामध्ये भिजवून घेणार आहोत. यामुळं होतं काय की मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि मेथीचे लाडू अजिबात कडू होत नाहीत. या मेथी दाण्याची आपण आता पावडर करून घेणार आहोत. आपल्या मेथी दाण्याची आता पावडर झालेली आहे. ही मेथीची पावडर आपण दुधामध्ये भिजवणार आहोत. आपण ही आता मेथी दाण्याच्या पावडरमध्ये दूध ओतणार आहोत. हे गरम दुधामध्ये मेथी दाणे भिजले की त्याचा कडवटपणा कमी होतो. आपण ही मेथी पावडर दुधामध्ये आता भिजायला ठेवली आहे. हे मिक्स करून आपण रात्रभर ठेवणार आहोत. आपण हे आता रात्रभर भिजत ठेवूयात. आपली मेथी पावडर रात्रभर भिजलेली आहे आणि ही रात्रभर भिजलेली मेथी पावडर अशा प्रकारे फुलून आलेली आहे. ही दुधामध्ये भिजलेली असल्या कारणानं ही अजिबात कडू होत नाही आणि यानंतर आपण तिला पुन्हा तुपामध्ये भाजणार आहोत, ज्याच्यामुळं याचा कडवटपणा संपूर्णपणे नाहीसा होणार आहे. हे लाडू करण्यासाठी अगोदर आपल्याला काही वस्तू भाजून घ्यायच्या आहेत, काही थोड्याशा तुपामध्ये परतून घ्यायच्या आहेत, तर काही वस्तू आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर ज्या वस्तू आपल्याला ड्राय रोस्ट करायच्या आहेत म्हणजे कोरड्या भाजायच्या आहेत, तर त्या आपण अगोदर करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम ही हलीम भाजून घेणार आहोत.
या हळीवला काही ठिकाणी हलीम म्हटलं जातं किंवा अळीव असं सुद्धा म्हटलं जातं. थंडीमध्ये ही खाणं अतिशय पौष्टिक असतं. थंडीमध्ये याची खीर केली जाते किंवा याचे लाडू केले जातात. हे आता भाजत आलेले आहेत आणि त्यामुळे हे तडतड असा आवाज करायला लागलेत. हे भाजल्यानंतर आपण थंड व्हायला एका पसरट ताटामध्ये काढून घेणार आहोत. यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ सुद्धा थंडीमध्ये खाणं अतिशय पौष्टिक असतं आणि म्हणून आपण तीळही त्या लाडूमध्ये घालणार आहोत. या सगळ्या वस्तूंचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपले तीळही आता चांगले भाजलेले आहेत. आपण आता हेही काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. यामध्ये ड्रायफ्रूटचं प्रमाण आणि ड्रायफ्रूटचे प्रकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि प्रमाण कमी जास्त करू शकता. हे आपले बदामही भाजून झालेले आहेत. आता आपण हे काजू भाजून घेऊयात. हे मी तीन किलोचे लाडू तयार व्हावेत या हिशोबाने साहित्य घेतलेलं आहे. एक किलोसाठी लागणारं साहित्य मी अचूक प्रमाणात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपले काजू पण भाजलेले आहेत, आपण तेही काढून घेऊयात. आपण आता खोबऱ्याचा किस भाजून घेणार आहोत. आपलं खोबरं आता भाजलेलं आहे, आपण खोबरंही काढून घेणार आहोत. आपण आता यामध्ये तूप घालणार आहोत आणि आपला डिंक आपण तळून घेणार आहोत.
मी परत एकदा सांगू इच्छिते की हे जे मी आत्ता साहित्य घेतेय हे मी तीन किलोच्या प्रमाणात घेतलंय आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तूप आता तापलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. डिंक आपला तळून हलका झाला, लाह्यांसारखा फुगला की आपण हा काढून घेणार आहोत. याच्यामधलं तूप पूर्णपणे जरी नाही निथळलं तरी काही हरकत नाही. लाडू वळताना आपल्याला या तुपाचा उपयोग होणार आहे. आपल्याला हा डिंक तळत असताना एका वेळी सगळा डिंक न तळता थोडा थोडा करून तळायचा आहे. जास्त जर डिंक आपण टाकला तर तो तळला जात नाही, तो कच्चा राहील आतमध्ये, म्हणून आपण थोडा थोडा डिंक याच्यामध्ये फुलवून घेणार आहोत. हा डिंक आपण या पेल्याच्या साहाय्यानं क्रश करून घेणार आहोत. यासाठी तुम्ही पोटॅटो स्मॅशरचाही वापर करू शकता. हे अशा प्रकारे आपला डिंक बारीक झालेला आहे. राहिलेल्या तुपामध्ये आपण आता मखाने भाजून घेणार आहोत. आपले हे मखाने भाजलेले आहेत, आपण हे आता काढून घेणार आहोत. आपण याच कढईमध्ये अजून थोडं तूप घालून आपले मेथीदाणे जे आहेत, जे आपण मेथीदाण्यांची पावडर दुधामध्ये भिजवली आहे ती आपण या तुपामध्ये परतून घेणार आहोत. आपली ही मेथी भाजून अशी सुटसुटीत झालेली आहे. याच्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झालेला आहे आणि याच्यातला कडूपणा आता बऱ्यापैकी कमी झालाय आणि अजून यातला कडूपणा कमी करण्यासाठी आपण याच्यामध्ये वेलचीची पावडर घालणार आहोत.
आपली ही मेथी आपण दुधात भिजवल्यानं आणि तुपात भाजल्यानं ऑलरेडी याच्यातला कडवटपणा पूर्णपणे कमी झालेला असतो आणि आता ह्या वेलची घातल्यानंतर त्यातला कडवटपणा हा पूर्णपणे गायब होतो. आपली ही मेथीची भरड पूर्णपणे सुकलेली आहे, त्यातलं मॉइश्चर जे आहे ते पूर्ण कमी झालंय, पूर्ण मोकळी मोकळी झाली आहे आणि आपण आता ही काढून घेणार आहोत. आपण आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहोत. आपण या तुपामध्ये ही आपली खारीक पावडर आहे ती पण भाजून घेणार आहोत. ही मी खारीक पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर तुम्ही जी आपली खारीक आहे त्यातल्या बिया काढून चार दिवस त्या उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायच्या आणि नंतर खलबत्त्यामध्ये त्याचे तुकडे करून मग मिक्सरमध्ये पल्स मोडवर थांबून थांबून बारीक केलं तर अशीच पावडर तयार होते. बरेच लोक सांगतात की फ्रीजमध्ये ठेवा, पण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ती खारीक आणखी कडक होते आणि त्यातलं जे पाणी जे मॉइश्चर असतं ते मॉइश्चर रिलीज होतं आणि त्याच्यामुळे आपला मिक्सर बंद पडण्याचा चान्स असतो. आपण आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालणार आहोत. त्यामध्ये आपण आपलं गव्हाचं पीठ जे आहे ते भाजून घेणार आहोत. हे गव्हाचं पीठ भाजून घातल्यामुळं आपल्या लाडवाला बाइंडिंग येतं चांगलं आणि लाडू वळले जातात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पण घालू शकता, बेसनाने पण छान स्वाद येतो. हे आपलं गव्हाचं पीठ खरपूस भाजून झालेलं आहे. हे आपण आता सगळं एकत्रित काढणार आहोत. परत कुठे आपले हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि आपल्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत. याचबरोबर आपण जे आपलं सुकं खोबरं आहे ते हाताने क्रश करू शकतो किंवा आपण तेही मिक्सरला फिरवू शकतो. त्याचबरोबर आपले हे तीळ आणि आपली ही हलीम ही किंवा ही आपली अळीव ही पण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ, दुधामध्ये भिजवून भाजलेली मेथीची पावडर, डिंक, खारीक पावडर आणि खोबरंही मिक्स केलेलं आहे.
ड्रायफ्रूटची पूड तीही आपण याच्यात टाकून घेणार आहोत. ही आपली ड्रायफ्रूटची पावडर मिक्स केली आहे. त्यानंतर हे आपले अळीव आणि तीळ त्याचीही पावडर आपण मिक्स करूयात. कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. आपला जो गूळ आहे तो गूळ आपण वितळायला घालणार आहोत. इथे आपण ऑर्गॅनिक गूळ घेतलाय, ज्याला सेंद्रिय गूळ असंही म्हटलं जातं. आणि या गुळाचा आपल्याला पाक करून नाही घ्यायचा, फक्त आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तुम्ही नॉर्मल गूळही घेऊ शकता. आपला गूळ आता वितळलाय. हे आपला गूळ आपण आता या मिश्रणामध्ये ओतून घेणार आहोत. हे आपण आता मिक्स करून घेऊयात आणि हे मिक्स झालं की आपण याचे लगेच लाडू वळून घेणार आहोत. आपण हे आता सगळं गूळ या आपल्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. या मिश्रणामध्ये आपल्या मेथी आहे, हळीव आहे, डिंक आहे, खारीक पावडर, खोबरं, सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स, तीळ, या सगळ्यामुळे लाडू अतिशय पौष्टिक, थंडीमध्ये आपल्या शरीराला पोषण देणारे तर आहेतच, पण आपले सांधेदुखी त्याचबरोबर हाडांच्या बळकटीसाठी हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. थंडीमध्ये आवर्जून याचा एक लाडू खावा. आपण हे आता लाडू वळून घेऊयात. आपले हे मेथी अळीवाचे लाडू तयार आहेत.
अशा प्रकारे मेथीचे लाडू जरूर करून पहा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.